नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
एवढं बोललो ना, बघा आता जलतज्ञ येणार माझ्याकडे. मी एखाद्या नेत्याला बी बोललो ना, हे याला येड्यावून करायला लागलं, याच्याकडे बघतो, ती इतकी फाईल घेऊन येतं माझ्याकडे घोटाळ्याची. आता बघा मी बोललो ना, आता जलतज्ञ बघा तुम्हाला 2 दिवसात माझ्याकडे आलेले दिसते. ते इतकं डोकं खुराक करते ना, तर मग हे असे ना असं होतं, तिकडून व्हायबल होतं, इकडून तुरट्या येतात, इकडून घातलं की तिकडं पाणी निघतं आणि तिकडून घातलं की इकडं बी निघतं. ते आता खुराक करून टाकणार मला, आता ते बेजार करून टाकणार, बोलाच म्हणणार ते आता. हा ते पाणी ते धरण कसं त्याची काडी लावायची ते बरोबर सांगणार मला. आता मला डोकं लावायची गरज नाही, मी इकडून बोललो की लगेच अभ्यास घेतात. मी आरक्षणावर जरी बोललो तरी येतात. मी एखाद्या नेत्याला पडीन म्हणलो ना, त्याच्याच पक्षातले 40 घेतात. ते म्हणते तुम्ही जर या कोपऱ्यात गेले ना तिकडा कोपरा फुटलाच, हे शिकित येत मला. आणि पडल्यावर ते म्हणते हे कसं काय पडला. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केलं या 4-5 दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाच्या 2-2 झाले, झालेत का नाही? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघात एक, खाली किती राहिले? 4 ना, दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं? म्हणलं मला काय माहीत. मला येऊन विचारते, ते म्हणते मी 5 वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच. म्हणलं मग तो काय इच्छा आहे? ते म्हणलं मग तुम्ही जे देता ते दगड याला पाडितो आणि त्याला निवडून आणतो. जुटलं त्यांच्या त्यांच्यातच. म्हणजे त्यांच्यातले 4 आपल्या गुन्ह्या आंध्रात उभा करायला नाही, उभा आपले गरीबच करू. हे यांच्यात काय बोललं की हेच येऊन सांगतात आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. अरे काय करतो, लयच हळू झाला. अरे लयच कुठं नाही बाज लोक आहेत हो. मराठ्याचं लय टेन्शन, लय अवघड काम आहे खरंच ना. मी मुंबईला नेलते ना, मला मुंबईला न्यायचं मला धाकच पडतोय. मुंबईला नेले मावशी माघारीच येणार तुम्ही नव्हता, तुम्हाला काय सांगावं. अरे तुम्ही होतात रे मावशी त्या नव्हत्या ना, त्यांना काय माहित तुम्ही किती फजिती गेली. मावशी होय 17व्या मजल्यावर जाऊन बसली वर. मुख्यमंत्री मला आल्यावर म्हणते ते वर कुठून गेले, म्हणलं मला नाही माहीत. आणि ते म्हणले ते खाली कसे येणार, म्हणलं त्यांनाच माहीत आता. आणि ते म्हणले मुंबईत गेल्यावर हे काय करते, म्हणलं त्यांनाच जाऊन विचारा, कारण वाशीतच एवढी फजिती केली हिनी. आणि थोडेच गेले ते मुंबईत आझाद मैदानला, थोडेच गेले ते, लय नव्हते गेले. एक जण त्याच्या मंत्र्याच्या गल्लीतच गेलं, त्याला काय माहित नव्हतं कशी गल्ली असते कशीच काय. ते त्याला म्हणले तिथं इथं काय कोण झोन आहे, ते मला झोन फिर नाही कळत बा आपल्याला. ते म्हणले ही VIP गल्ली. मग तर भातच शिजायला टाकला ते डांबरीवरच, 1.5 घंटा भात शिजत होता हो एकटं. एक जण त्या ताज हॉटेल पुढेच गेलं, जेव्हा फेस लावला अंगाला त्यांनी त्याची आंघोळच करायचं म्हणा 2.5 घंटे झाले तरी. आणि कोणाला उठवणार इतकं टप्पू होतं ते, 12-12 माणसाला ओढत नव्हता होते माझ्यासारख्याचा भोगाच. इतके तेवढे नुसते त्यांनी तेवढंच बघितलं ना तरी मुंबईत पाचारले ती. आणि आता पुरा आपल्या मराठीचे पोरं म्हणायला लागलेत मुंबईला जायचं. आता जर मुंबईला गेले तर त्यांना मुंबईच्या बाहेर यावं लागेल. आपल्याला आपला समाज मोठा करायचा एवढं लक्षात असू द्या. प्रत्येकानं जागा करा. मराठ्यांना मतभेद सोडून द्या म्हणा. शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. मराठ्यांनी मराठ्यात भांडण नका करू. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचे दिवस आता नाही राहिले. दिवस बदलले. ज्यांना आरक्षण येते ताकदीने लढायला लागलेत, मग नसणारे किती ताकदीने लढतील. आपली शक्ती आपल्यात वापरू नका. तुम्हाला हात जोडून सांगतो. तुमचे काय मतभेद असतील तर उद्या सकाळी सोडून द्या. जातीपेक्षा आणि जातीच्या पोरापेक्षा मोठं कोणी नाही. सगळेजण भानावर या. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. इतके काही काही पितेत, मला तर अंधार पाडक माझ्या अंगाला काटाच येतो. कव्हा यांच्या तावडीतून पटकून जाईन गाडीत मी असं वाटत ना. मला भेट नाही ते. आणि तुमच्या ह्या पट्ट्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर टप्पूचे टप्पू पोर आहेत. मला रेटतच नाही ते. मायाच पायावर पाय देते आणि मलाच घोडा लावी देत आणि माझ फोटो काढी देत परत. फक्त आपले पोरं व्यसनापासून लांब जा. बाबा हो, जगाच्या पाठीवर प्रगत जात मराठ्यांची असताना आपला हात सुद्धा कोणी धरू शकत नाही मराठ्यांच्या.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.